जिंदगी ऐसी बना जिंदा रहे दिल शाद तू, जिंदगी ऐसी बना जिंदा रहे दिल शाद तू, जब न हो दुनिया में तो दुनिया को आए याद तू, जब न हो दुनिया में तो दुनिया को आए याद तू. कामत सर, मी त्यांना नेहमी कामत सर म्हणत असे. त्यांचा माझा फार जुना परिचय आहे आणि ते इतके रसिक होते. आमच्या शाहू मोडक प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला जोपर्यंत त्यांना येता आला आणि येणं शक्य होता, त्यांनी कधीही आले नाही असं झालं नाही. आणि कार्यक्रम झाल्यानंतर पहिला फोन त्यांचं यायचं की किती पद्धतशीर तुम्ही कार्यक्रम करता, किती वेळ पाळता. म्हणजे लोकांची चांगली गोष्ट ॲप्रिशिएट करणं हा त्यांचा सगळ्यात मोठा सद्गुण होता. आणि ते माझे स्वर्गीय पती शाहू मोडकांचे खूप फॅन होते, कारण त्यांना ज्ञानेश्वर पिक्चर, आदमी पिक्चर, त्यांची कृष्णाची भूमिका खूप आवडलेली होती. त्यांनी मला खूपदा सजेस्ट केला की ताई, तुम्ही पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ शंभर लोकांना पुरस्कार दिला आहे, त्यांच्या सगळ्यांना गोळा करा, आपण एक मोठा गेट टुगेदर कार्यक्रम करू. पण दुर्दैवाने ते काही होऊ शकला नाही. पण ते खूप गुणग्राहक होते आणि त्यांनी विविध संस्थांमध्ये इतका कार्य काम केलेलं आहे. त्यांची जी संस्था आहे गुरुकुल संस्था, त्याच्या थ्रू त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि मला खूप त्यांच्या कामाची माहिती आहे. आणि त्यांचं स्वभावाचं वर्णन म्हणजे निष्पक्ष भावनाने, निस्वार्थ भावने त्यांनी काम केलेलं आहे. लोकांना कुठलंही काम केल्यानंतर पुरस्कार पाहिजे, आभार प्रदर्शन पाहिजे, धन्यवाद पाहिजे, पण त्यांनी कुठली अपेक्षा न ठेवताना मानवतासाठी आणि आपल्या मनाच्या शांतीसाठी काम केलेलं आहे. ही सध्याच्या काळामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं आहे. सात आठ वर्षापूर्वी त्यांनी मला एक पुरस्कार पण दिला होता त्यांच्या गुरुकुल संस्थातर्फे, तर मला नाव विसरले मी, पण एकंदर सांगायचा अर्थ आहे की ते गुणग्राहक होते आणि माझ्याविषयी त्यांना फार प्रेम आणि रिस्पेक्ट होता. तसे माझे भावासारखे होते, माझे घरी पण आलेले आणि कधीही कार्यक्रम झाला तर सगळ्यात पहिला फोन मला कामत सरांचा यायचा की काय मुद्देसूद कार्यक्रम असतो तुमचा, पद्धतशीर कार्यक्रम असतो तुमचा. आणि त्यांच्या कामाचा पसारा फार मोठा आहे, व्याप फार मोठा आहे. आणि त्यांचे सगळ्यात मोठी सांगण्याची गोष्ट आहे म्हणजे ते संत साहित्याचे गाढे अभ्यासक होते. त्यांना संत साहित्याचं इतकं प्रेम होता, ज्ञानेश्वर महाराजांच्या किंवा जितके भारतामधले संत आहे, महाराष्ट्रामधले संत आहे, सगळ्या विषयी त्यांनी खूप चिंतन केलेला, लिखाण केलेला आणि खूप प्रवचन दिलेले त्यांनी. तो त्यांच्या ते आज आपल्यामध्ये जरी नसले तरी त्यांचं कार्य, त्यांचे सद्गुण, त्यांच्या मानवताला समर्पित जीवन हे नेहमी अखंडित राहणार आहे, ते कधी दूर होणार नाही. लोकांच्या मनामध्ये कामत सरांची प्रतिमा, त्यांची मनामध्ये राहिलेली जी भावना आहे लोकांच्या मनामध्ये, ती चिरंतन राहणार आहे. ते शरीराने जरी नसले तरी त्यांचे सद्गुणाने नेहमी अमर राहणार आहे. कामत सरांनी मानवतासाठी जे कार्य केलं आहे ते कधी पुसलं जाणार नाही, कधी विसरलं जाणार नाही असं मला वाटतं आहे. सर नेहमी वहिनी बरोबर यायचं, त्यांची त्यांना पूर्ण साथ होती, म्हणूनच ते इतकं काम करू शकायचे असं ते मला नेहमी म्हणत असे. आणि आता त्यांचं काम जरी ते नसले तरी त्यांनी लोकांना एवढी प्रेरणा दिलेली आहे की ते काम कधीच थांबणार नाही. त्यांचे गुरुकुल परिवारामध्ये आम्ही पण एक सदस्य आहोत असं मला वाटतं आहे आणि असे लाखो त्यांचे सदस्य आहे आणि ते काम त्यांची स्मृतीला स्मरणच पुढे चालू राहणार असं मला वाटतं आहे. आणि मी सांगेन की ऐ फूल शोक तज दे, मिटने का गम न कर तू, ऐ फूल शोक तज दे, मिटने का गम न कर तू, कर्तव्य जो था तेरा पूरा वो कर चला तू. त्यांच्या नावाचा शोक होता, त्याच्यामध्ये शोकच नसता. तर आपण शोक न करताना त्यांना कशी श्रद्धांजली व्हायची, तो त्यांचे अपूर्ण राहिलेले कामाला पूर्ण करून केलं आणि ते निष्ठाने केलं तरच त्यांना खरी श्रद्धांजली होईल असं मला वाटतं आहे. त्यांच्या आत्माला शांती मिळो असं मी म्हणणार नाही, कारण ज्यांनी जिवंत असताना इतकं सुंदर काम केलं आहे त्यांना शांतीच मिळणार आहे, दुसरं काही मिळणारच नाही. आणि ते माझे खूप जवळचे माझे बंधू होते, माझे स्नेही होते, मला प्रेरणा देणारे होते. तो माझ्या मनामध्ये त्यांच्यासाठी खूप आदर आहे, खूप प्रेम आहे आणि ते नेहमीच राहणार आहे. धन्यवाद.